नमस्कार मंडळी, यावर्षी 22 सप्टेंबर 2025 पासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे. नवरात्रीचा सण हा स्वच्छता, सात्विकता आणि पवित्रतेचे प्रतीक आहे. दरवर्षी शारदीय नवरात्र ही अगदी मोठ्या थाटामाटामध्ये साजरा केली जाते. नवरात्रीच्या या 9 दिवसामध्ये अनेक जणांच्या घरात घट बसतात, देवी विराजमान झालेली असते आणि या दरम्यान घरातील प्रत्येक स्त्री देवीची मनोभावे पूजा, आराधना, सेवा, उपासना करत असते. पण यावर्षी 2025मध्ये जी शारदीय नवरात्र आलेली आहे तर ती खूप खास आणि विशेष असणार आहे. कारण यावेळी नवरात्र ही फक्त 9 दिवस चालणार नाही तर पूर्ण 10 दिवस चालणार आहे आणि विजयादशमी दसरा हा 11व्या दिवशी आलेला आहे. हा एक दुर्मिळ योगायोग आहे जो अत्यंत शुभ मानला जातो. यावर्षी शारदीय नवरात्र 22 सप्टेंबर 2025 पासून सुरू होईल आणि 2 ऑक्टोबर 2025 रोजी दुर्गा विसर्जन आणि विजयादशमी संपेल. आता यावर्षी नवरात्र ही 10 दिवस चालणार आहे, तर मग यामध्ये कोणती तिथी आहे जी 2 दिवस चालणार आहे? तर तृतीया तिथी जी आहे तर ती यावर्षी 2 दिवस चालणार आहे, जे या 10 दिवसाच्या नवरात्रीचे मुख्य कारण आहे. ही तारीख 24 आणि 25 सप्टेंबर या दोन्ही दिवशीच असणार आहे आणि म्हणून यावेळी महानवमी 1 ऑक्टोबर 2025 रोजी येणार आहे आणि या दिवशी दुर्गा देवीचे शेवटचे रूप देवी सिद्धिदात्री याची पूजा केली जाईल. तसेच या दिवशी बऱ्याच घरामध्ये कन्यापूजनसुद्धा केलं जाते. भंडारा आणि हवन यासारख्या विधीसुद्धा याच दिवशी केल्या जाणार आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार नवरात्रीची तिथी वाढणे हे खूप शुभ मानले जाते, तर तिथी कमी होणे हे अशुभ लक्षणे मानले जातात. आणि ज्योतिषशास्त्रानुसार याचा अर्थ असा आहे की येणारा काळ हा खूप शुभ असेल. देश आणि जगासाठी दुर्गादेवी ही सुख, समृद्धी, ऐश्वर घेऊन येणार आहे. यामुळे लोकांच्या जीवनात आनंद, समृद्धी आणि भरभरून अशी सकारात्मकता येईल. म्हणून आपल्याला या नवरात्रीमध्ये तुम्ही घरामध्ये घटस्थापना करत नसाल, नवरात्रीचे उपवास करत नसेल तरीही तुम्हाला दुर्गादेवीची जी काही सेवा होईल, म्हणजे माता जगदंबेची, आपल्या कुलदेवीची जी काही सेवा तुम्हाला करता येईल ती सेवा जी आहे तर ती तुम्हाला आवर्जून करायची आहे. या नवरात्रीमध्ये माता दुर्गेचं आगमन आहे देखील खूप महत्त्वाचं असतं. माता दुर्गेची सवारी तिच्या आगमन आणि प्रस्थान दिवसातून निश्चित केली जाते. यावेळी माता दुर्गा हत्तीवर स्वार होऊन येत आहे, जे खूप शुभ मानले जाते. हत्ती हा ज्ञान, समृद्धी आणि शांतीचे प्रतीक आहे. हत्तीवर मातेचं आगमन समाजात सुख, समृद्धी आणि ज्ञानाची दिशा दर्शवते. आणि या नवरात्रीचे सर्वात जास्त महत्त्व आहे ते म्हणजे नवरात्रीचे उपवास. नवरात्रीच्या 9 दिवसाचे उपवास घरातील महिला किंवा पुरुष किंवा अविवाहित मुलीसुद्धा नवरात्रीचे उपवास जे आहेत ते करू शकतात. कोणी 9 दिवसाचे उपवास करतात तर कोणी उठता बसता म्हणजे पहिल्या दिवशी आणि शेवटच्या दिवशी उपवास करत असतात. ज्याला ज्या पद्धतीने शक्य होईल त्या पद्धतीने उपवास करत असतात. परंतु नवरात्रीच्या उपवासाचे काही महत्त्वाचे नियम पाळले जातात आणि ज्यामध्ये 3 स्त्रियांची नवरात्रीची उपवास हा चुकूनही करू नका. 99% स्त्रियांना माहीत नाही तर तुम्हाला आयुष्यभर पश्चाताप करावा लागेल. लक्ष्मी साथ सोडून जाईल, घरात गरिबी आणि दरिद्रता येईल, तुमच्या मागे संकटे अडचणी सुरू होतील. तर अशा कोणत्या 3 स्त्रिया आहेत ज्यांनी नवरात्रीचे उपवास करू नये, तसेच नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये महिलांनी कोणत्या नियमाचे पालन करावे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि नवीन असाल तर Avnish ची Mumma या चॅनलवरती सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका. आणि माता राणीची कृपा आशीर्वाद तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहावा असे वाटत असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय माता दुर्गा देवी असे नक्की लिहा. नवरात्रीचे 9 दिवस हे अत्यंत महत्त्वाचे आणि शुभ मानले जातात. नवरात्रीच्या या 9 दिवसात काही नियमाचे पालन करणं अतिशय महत्त्वाचं आहे, कारण नवरात्रीमध्ये जो कोणी देवीची भक्तिभावाने पूजा आराधना सेवा उपासना करतो त्यांच्या जीवनात सुख शांती समृद्धी येते. आणि म्हणून नवरात्रीमध्ये अशी काही काम आहेत, अशा काही चुका आहेत ज्या चुकूनही आपल्याला करायच्या नाहीत, तरच आपल्याला केलेल्या व्रताचं सेवेचं पूर्ण फळ पुण्य जे आहे तर ते प्राप्त होत असतं. तसेच आपलं व्रत देखील जे आहे तर ते सुद्धा पूर्ण होईल. तर पहा, सर्व पितृ अमावस्या संपल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्या सर्वांच्याच घरी अश्विन शुक्ल प्रतिपदेपासून अनेक जण आपापल्या घरामध्ये आपापल्या परंपरेनुसार घटस्थापना करतात आणि आपण सर्वजण या 9 दिवसाच्या दरम्यान आपल्याला यथाशक्तीनुसार देवीची सेवा पूजा आराधना जी आहे तर ती करत असतो. मग त्यामध्ये बघा, बरेच जण दुर्गा शक्तीचा पाठ असेल किंवा अखंड दिवा असेल, अखंड दिव्यामध्ये तेल घालणं असेल किंवा देवीच्या मंत्राचा जप असेल, अशा काही ना काही सेवा ज्या आहेत तर ते आपण या नवरात्रीमध्ये करत असतो. त्याचबरोबर रोजची आरती, नैवेद्य, माळ अशा सेवा ज्या आहेत तर त्यासुद्धा आपण इथे करत असतो. आणि त्यामुळे शक्यतो नवरात्रीच्या या 9 दिवसामध्ये चुकूनही काळ्या रंगाचे कपडे जे आहेत तर ते आपल्याला घालायचे नाहीत. नवरात्रीमध्ये काळा रंग हा पूर्णपणे वर्ज्य सांगितलेला आहे. त्यामुळे नवरात्रीचे 9 दिवसामध्ये चुकूनही तुम्ही काळे कपडे जे आहेत तर ते घालायचे नाहीत, कारण काळा रंग हा अशुभता आणि नकारात्मकतेचं प्रतीक आहे. त्यामुळे नवरात्रीच्या दिवसामध्ये काळ्या रंगाचे कपडे जे आहेत तर ते घातले जात नाहीत. तसेच नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये आपल्या घरामध्ये घटस्थापना केली असते, अखंड दिवा लावला घरामध्ये जळत असतो, साक्षात देवी आपल्या घरात सूक्ष्म स्वरूपात वास करत असते आणि या दिवसामध्ये आपल्याला घरातील वातावरण जे आहे तर ते शांत मंगलमय ठेवायचं आहे. म्हणजेच या दिवसामध्ये आपल्याला घरामध्ये चुकूनही भांडण, वाद किंवा कलेश, कटकटी, अपशब्द बोलणे, शिव्या देणे किंवा इतरांशी खोटं बोलणे, वाद करणे, रागावणे, एकमेकावरती विनाकारण चिडणे या गोष्टी ज्या आहेत तर त्या दिवसामध्ये शक्यतो आपल्याला पूर्णपणे टाळायच्या आहेत. कारण नवरात्रीचे 9 दिवस हे अतिशय पवित्र आणि सात्विक असतात. त्यामुळे या दिवसामध्ये आपल्याला जास्तीत जास्त देवीची सेवा पूजा करायची आहे. चुकूनही आपल्याला घरातील वातावरण जे आहे तर ते आपल्याला बिघडून द्यायचं नाही, कारण आपण एकीकडे देवीची सेवा करत असतो आणि दुसरीकडे आपण असं काही कृत्य केलं तर आपल्याला केलेच्या सेवेचं फळ आहे तर ते मिळत नाही.
त्यामुळे शक्यतो यासारख्या गोष्टी ज्या आहेत तर ते आपल्याला आवर्जून टाळायच्या आहेत. त्याचबरोबर देवीला सर्वात जास्त प्रिय आहे ती म्हणजे स्वच्छता. ज्या घरामध्ये स्वच्छता असते तेथे देवी ही आकर्षित होत असते. त्यामुळे आपल्याला या दिवसामध्ये आपल्या घर अगदी स्वच्छ आणि पवित्र ठेवायचं आहे. घरामध्ये चुकूनही खरकटी भांडी किंवा घरामध्ये केर कचरा आहेत यासारख्या गोष्टी ज्या आहेत तर ते आपल्याला चुकूनही करायच्या नाहीत. म्हणून आपलं घर जे आहे तर ते या दिवसामध्ये आपल्याला पूर्णपणे स्वच्छ आणि पवित्र ठेवायचं आहे. तसेच नवरात्रीच्या या 9 दिवसामध्ये आपल्या घरामध्ये दारामध्ये कोणी गाय, कुत्री, मांजर असे कोणी आले तर आपण त्यांना थोडेफार होईना काहीतरी खायला द्यावं किंवा कोणी भिक्षा मागायला आले तरीही त्यांना आपण रिकाम्या हाताने पाठवू नये, थोडे धान्य तरी आपण त्यांना नक्कीच द्यावे. मग एखादी अनोळखी व्यक्ती आली असेल, त्यामध्ये जर सवाशीण असेल किंवा कुमारिका असेल तर त्यांनासुद्धा काही ना काही द्यायचं आहे. मग तुम्ही एखादं फळ देऊ शकता, दूध, चहा, कॉफी, किमान हातावर थोडी साखर किंवा गूळ जे आहे तर ते तुम्ही अवश्य द्या. कारण या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये देवी सर्वत्र वास करत असते आणि देवी कोणत्या ना कोणत्या रूपात आपल्या घरामध्ये येईल हे सांगता येत नाही. म्हणून या 9 दिवसात आपल्याला कोणालाही रिकाम्या हाताने पाठवायचं नाही. आणि त्यात एखादी सवाशीण स्त्री असेल तर तिला हळदी कुंकू लावून हातावर थोडीशी साखर किंवा एखादा गोडाचा पदार्थ ते तुमच्याकडे असेल तर तो तुम्ही नक्कीच देऊ शकता. या नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपण घरामध्ये घटस्थापना करत असतो. आता घटस्थापना म्हणजे आपण आपल्या कुलदेवीची सेवा करत असतो, आपल्या कुळाचा कुळाचार करत असतो आणि त्यामुळे काही नियमाचे पालन जे आहे तर ते आपल्याला इथे नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये करायचं असतं. ज्या घरामध्ये दाढी करू नये, हाताची नखे कापू नये किंवा घरामध्ये लिंबू कापू नये, तसे तर नवरात्रीच्या कोणीही लिंबू कापू नये, परंतु जे उपवास करतात मग नवरात्रीचे 9 दिवस असेल, उठता बसता असेल, अशा स्त्री पुरुष चुकूनही नवरात्रीमध्ये लिंबू आपल्याला कापायचा नाही. जर तुम्हाला फारच गरज पडली तरच तुम्ही त्यांना उपवास नाही त्यांच्याकडून तुम्ही लिंबू जे आहे तर ते कापून घेऊ शकतात. ज्यांना केस कापायचे आहे, दाढी करायची आहे किंवा नखं कापायचे आहे तर अशा नवरात्रीच्या आधीच शक्यतो या गोष्टी ज्या आहेत तर ते आपल्याला करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपल्या नवरात्रीमध्ये या गोष्टीची आवश्यकता भासणार नाही. मग तुम्ही नवरात्र झाल्यानंतर या गोष्टी ज्या आहेत तर त्या करू शकतात. तसेच नवरात्रीचे 9 दिवसामध्ये आपल्याला घरात घटस्थापना केली असते, घट बसवलेले असतात आणि अनेक स्त्रियांना महिलांना घट बसवल्यानंतर किंवा घट बसवण्याच्या अगोदर अडचण येते किंवा बसवल्यानंतर 2-3 माळी झाल्यानंतर अडचण आली तर घरातल्या कोणत्याही घटाची पूजा किंवा घटाला माळ पाणी असेल, पूजा असेल तर ते इतरांकडून तुम्हाला करून घ्यायचे आहे.
तिथे तुमचा कुठेही स्पर्श होणार नाही याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे, कारण देवीला स्वच्छता ही अतिशय प्रिय आहे. तुमच्या घरात कोणतीही पुरुष असेल किंवा एखादी व्यक्ती असेल त्यांनी पण घटाची रोजची पूजा आणि घटाला माळ पाणी केलं तरीही चालू शकतं. नवरात्रीचे जे 9 दिवस असतात तर ते सर्वात शुद्ध पवित्र मानले गेले आहे. या दिवसामध्ये सर्वात जास्त महत्त्व पवित्रता, स्वच्छता आणि सात्विकतेला दिलं जातं. त्यामुळे या दिवसामध्ये मांसाहार चुकूनही करायचा नाही. त्याचबरोबर धूम्रपान, मद्यपान हे सुद्धा पूर्णपणे आपल्याला टाळायचं आहे. इथे मग एखाद्या व्यक्तीचा उपवास असो किंवा नसो, पण बाकीच्यांनी पण या नियमाचे पालन जे आहे तर ते नक्कीच करावं. नवरात्रीच्या 9 दिवसात घरात अखंड दिवा लावलेला असतो आणि अशा वेळी कोणीही घराला कुलूप लावून कुठेही जाऊ नये. जर कोणाला कामानिमित्त बाहेर किंवा प्रवासासाठी जायचं असेल तर घरी एक तरी व्यक्ती आहे तर ती असायलाच हवी, कारण आपण अखंड ज्योत पेटवलेली असते आणि ही अखंड ज्योत कोणत्याही कारणाने विझू नये याची विशेष आपल्याला काळजी घ्यायची असते. आणि जर तुम्ही नोकरी निमित्त जात असेल, सकाळी जाऊन संध्याकाळी तुम्ही घरी येत असतील तर अशा वेळी सकाळी जाण्यापूर्वीच दिव्याची काजळी आहे तर ती काढून घ्यायची आहे. दिव्यामध्ये भरपूर तेल घालायचं आहे आणि यानंतरच तुम्हाला याचा जायचं आहे. संध्याकाळी पुन्हा घरी आल्यानंतर हातपाय स्वच्छ धुवून आपल्याला त्या दिव्यामध्ये तेल घालायचं आहे. आणि ज्यांनी नवरात्रीचे 9 दिवस उपवास धरले आहेत तर त्यांनी शक्यतो दिवसा झोपणे आवर्जून टाळावे. उपवास करणाऱ्यांनी व्यक्तीचे अंथरुणाऐवजी जमिनीवरती झोपावे असे म्हटले जाते. गादीवर किंवा बेडवर झोपणे पूर्णपणे टाळावे. तसेच या नवरात्रीचे 9 दिवसामध्ये चांबाड्याच्या वस्तू आपल्याला चुकूनही वापरायच्या नाहीत. मग ती चप्पल असेल, बूट असेल, पर्स असेल किंवा पुरुषांचा बेल्ट असेल, स्त्रियासुद्धा बेल्ट वापरतात, तर अशा कोणत्याही चांबाड्याच्या वस्तू ज्या आहेत तर त्या या 9 दिवसामध्ये तुम्हाला चुकूनही वापरायच्या नाहीत, कारण चांबाड्याच्या वस्तू ज्या आहेत तर त्या अशुद्ध असतात, त्यामुळे त्या वापरल्या जात नाही. त्याचबरोबर उपवास करणाऱ्यांनी व्यक्तींनी खोटे बोलणे टाळावे, सत्याचे अनुसरण करावे, मनाला संयमता ठेवावे, कोणाशीही अशब्द वाईट बोलू नये. अतिशय निर्मळ मनाने, प्रामाणिकपणे आणि श्रद्धेने हे व्रत जे आहे तर ते करायचे आहे. श्रद्धेने केलेले व्रत जे आहे तर ते उत्तम मानले गेले आहेत, कारण देव हा भक्तीचा भुकेला असतो. त्यामुळे यशाशक्ती यशासंभव आपल्याला हे व्रत जे आहे तर ते करायचं आहे. तसेच नवरात्रीच्या या 9 दिवसामध्ये कोणीही महिलांचा अनादर करू नका. तसेच तर नेहमीच महिलांचा आदर केला पाहिजे, पण या 9 दिवसामध्ये जरी आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे, कारण नवरात्र हा एक सण आहे की यामध्ये दुर्गादेवीची 9 रूपाची पूजा केली जाते आणि त्यामुळे हा सण आपल्याला अवतीभोवती महिलेचा आदर करणारा असावा. दुर्गादेवी पण स्त्री शक्तीचं रूप आहे, त्यामुळे केवळ या 9 दिवसासाठीच नाही तर दुर्गेचा आशीर्वाद मिळवण्यासाठी महिलांचा आदर करण्यासाठी नेहमी लक्षात ठेवावा.
तसेच ज्याच्या घरामध्ये सुतक आहे तर अशांनी चुकूनही घरामध्ये घटस्थापना करू नका. व्रत तुम्ही करू शकता, व्रत करायला हरकत नाही. फक्त तुम्हाला कोणतीही पूजा, घटस्थापना, घटाला माळ किंवा नैवेद्य जो आहे तर तो तुम्हाला करता येणार नाही. 5 दिवस पूर्ण झाल्यानंतर तुम्ही जे काही नैवेद्य असेल किंवा माळ असेल, सेवा असेल तर ती करू शकता. तर मैत्रिणींनो, नवरात्रीच्या सणाबद्दल ही एक अतिशय महत्त्वाची आणि उपयुक्त माहिती जी आहे 99% महिलांना माहिती नसते. तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या माहितीचा उपयोग होईल. तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपला अमूल्य असा वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपण सर्वांचे मनपूर्वक आभारी आहे. नंतर भेटूया अशाच नवीन विचारासोबत, तोपर्यंत धन्यवाद.